वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात ठेवलेल्या लहान मोठ्या सजीव निर्जीव प्रत्येक वस्तूचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव पडतो. सर्वच वस्तूंमध्ये एक प्रकारची ऊर्जा सामावलेली असते. या ऊर्जेचा घरातील प्रत्येक सदस्याच्या जीवनावर शारीरिक आणि मानसिक परिणाम होत असतो. आपल्या घरातील या वस्तूंचा प्रभाव तर आपल्यावर पडतोच, परंतु जर दुसऱ्यांच्या घरातील या काही वस्तू आपण आपल्या घरात आणल्या तर त्यांचा आपल्या जीवनावर खूप अशुभ आणि नकारात्मक प्रभाव पडतो. अनेक वेळा आपण जाणून बुजून किंवा नकळतपणे इतरांच्या घरातील काही वस्तू आपल्यासोबत आपल्या घरी आणतो. या वस्तू वास्तुदोषाचे कारण बनतात. वास्तुशास्त्रानुसार इतरांच्या घरातील या वस्तू जर आपण आपल्या घरात आणल्या तर आपल्याला खूप मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. इतरांच्या घरातील अशा काही वस्तू आहेत ज्या कधीही चुकूनही आपल्या घरात आणू नयेत. जर आपण इतरांच्या या वस्तू आपल्या घरात आणल्या तर आपल्या घरात अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता येते, तसेच आपल्या जीवनात प्रकारच्या समस्या निर्माण होतात. चला तर जाणून घेऊयात की अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कधीही दुसऱ्यांच्या घरातून आपल्या घरात आणू नयेत. त्या त्यातील सर्वात पहिली वस्तू आहे छत्री. इतरांच्या घरातून कधीही छत्री आणू नये. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने चुकूनही दुसऱ्यांच्या घरातील छत्री स्वतःच्या घरी आणली तर त्या व्यक्तीची ग्रहस्थिती बदलते. यामुळे त्या व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणून जर इतर कोणाची छत्री चुकूनही आपल्याकडे राहिली तर ती लगेचच त्या व्यक्तीला परत करावी. ती छत्री घरी ठेवूनही घेऊ नये आणि वापरूही नये. दुसरी वस्तू आहे लोखंड. असे मानले जाते की इतरांच्या घरातील कोणत्याही प्रकारची लोखंडी वस्तू आपल्या घरी आणू नये. ज्यावेळी आपण इतरांच्या घरून लोखंडी वस्तू घरी आणतो त्यावेळी त्या व्यक्तीच्या घरून आपण शनी दोषांना आमंत्रण देतो. या दोषामुळे आपल्या घरात वादविवाद आणि भांडणतंटे होऊ लागतात. घरात नकारात्मकता पसरते आणि प्रत्येक बाबीत आपले नुकसान होऊ लागते. पुढील वस्तू म्हणजे कोणाच्याही घरातील जुने फर्निचर. जर कोणी नवे घर घेतले किंवा घराचे रिनोव्हेशन केले तर आपल्या घरातील जुने फर्निचर ते काढून टाकतात आणि ज्यांना आपल्या घरात फर्निचर हवे असेल ते कमी भावात ते फर्निचर विकत घेतात किंवा जर जवळचे नातेवाईक असतील तर ते जुने फर्निचर पैसे न घेता तसेच देऊन टाकतात. परंतु वास्तुशास्त्रानुसार कोणाच्याही घरातील जुने फर्निचर कधीही आणू नये. असे म्हणतात की घराची ऊर्जा फर्निचरमध्ये सामावलेली असते. म्हणून जर आपण इतरांच्या घरातील जुने फर्निचर घरी आणले तर त्यासोबत त्यांच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते.
पुढील वस्तू म्हणजे चप्पल किंवा बूट. कधीही कोणीही नातेवाईक किंवा शेजारी पाजारी यांच्या घरातून चप्पल किंवा बूट आपल्या घरी आणू नयेत. यामुळे आपल्या घरात नकारात्मक आणि अशुभ ऊर्जा प्रवेश करते. तसेच यामुळे आपल्या जीवनावर शनी दोषाचाही प्रभाव पडतो. पुढील वस्तू म्हणजे रिकामी भांडी. दुसऱ्यांच्या घरातून कधीही रिकामे भांडे आपल्या घरी आणू नयेत. यामुळे आपल्याला अशुभ फळांची प्राप्ती तर होतेच, त्याशिवाय आपल्या घरातील सुख समृद्धीही नष्ट होते. वास्तुशास्त्रानुसार इतरांच्या घरातील गॅस किंवा शेगडीही कधीही आपल्या घरी आणू नये. यामुळे आपल्याला मिळणारे भगवंतांचे तसेच पूर्वजांचे आशीर्वाद थांबतात. तसेच इतरांच्या घरातील इलेक्ट्रिक वस्तू जसे मिक्सर, फ्रीज, इस्त्री, टीव्ही अशा कोणतीही वस्तू विकत किंवा वापरण्यासाठी म्हणून आपल्या घरी आणू नयेत. जर इतरांच्या घरातील कोणत्याही प्रकारच्या इलेक्ट्रिक वस्तू आपण आपल्या घरात आणल्या तर आपल्या जीवनात दुःख आणि संकटे येतात आणि आपले संपूर्ण जीवन कष्टमय बनते.